नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा रविवार. तर रविवार असल्यामुळे मला काय आज मुलीकडे जायचं नाही, आज सुट्टी आहे आणि माझी रसिका पण गावाला गेलेली आहे सासरी. तर आज मला आहे वेळ. माझं पिल्लू पण नाही आहे, विरांश माझा नातू, तो असला म्हणजे वेळ कसा जातो समजत नाही. चला तर आज हे रविवार, तर थोडं बाहेर जाऊन यायचं आहे. बघू आत्ता ह्यांचा नीट झालं आहे मूड. चला तर जाऊन येतो आम्ही थोडं बाहेर आणि शेवटपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू बघा शेवटपर्यंत. चला, ऊन पडले आज, काही पाऊस नाही आहे आज, बाहेर ऊन आहे तरीसुद्धा हे बघा घेतली मी छत्री. हे पहा दुपारचे वाजले बारा, नेमकं भर उन्हाचं निघालो आम्ही.
ते ह्याचं ड्रीम हाऊस कुठं आहे एक्झॅक्टली? ड्रीम हाऊस
तर कुठलं ड्रीम हाऊस आहे का काय दुकान आहे एक, तर तर तिथे म्हणे ए टू झेड काही वस्तू मिळतात रिजनेबल रेटमध्ये.
dream dream shop नाही का ते तुमची भवानी? आपण भवानीपेठेतून सरळ गेल्यावर जे गेट लागतं केईएमचं.
तर ते हे विचार कोणाला तरी विचारतायत.
हा बरोबर.
चला निघालेत बघा आता. गॉगल घातले म्हणजे उन्हाचा त्रास कमी वाटतोय, नाहीतर ऊन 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 आज जास्तच ऊन पडलेलं आहे, कडक ऊन आहे बापरे. चला दीड वाजलेत बघा दुपारचा आणि आम्ही निघालो आता घरी. काय तिथे एवढं काय विशेष नाही वाटलं त्या दुकानात, ए टू झेड म्हणतात तिथं आपण बाहेर न घेतो तसंच किंमत आहे, रेट आहे एवढं काय. चला असं घेतलं थोडंफार सामान आणि निघालो आता. गुड इव्हनिंग फ्रेंड्स, आता बघा साडेपाच वाजलेत सायंकाळचे, संध्याकाळचे, आणि आम्ही गावात म्हणजे सिटीतनं जाऊन आलो, खरेदी काही थोडीफार केली आणि आल्यानंतर एवढा कंटाळा आला होता. आणि आज आहे प्रदोष आहे, स्वयंपाक म्हणलं लवकर चालू करूया. स्वयंपाक करून उठल्यानंतर काय केलं मग थोडंसं विश्रांती घेतली आज आणि चहा केला. चहा घेऊन झाल्यानंतर म्हणलं चला आता राहिलेला अर्धवट व्हिडिओ पूर्ण करूया. तर बघा हे बघा इकडे मी आज आता लिंबाचं लोणचं घालते. लिंब खूप दिवसाचं झालं ह्याने आणून ठेवले होते लिंब, पण मला नव्हता वेळ, त्याच्यामुळे मी आता लिंबाचं गोड लोणचं घालणार आहे. माझ्या बहिणीला विचारून विचारलं मी, मला काय मी कधी घालत नसते. मी आत्तापर्यंत माझी बहीण आई यांनीच मला लोणचं, चटण्या, <laughs> अजून तिखट, मसाले सगळं सोलापूरवरूनच आणते असते, माहेरवरनं. तर यावेळेस म्हटलं चला आता हे ना लिंबाचं लोणचं घालूया. सासूबाईंना पण आवडतं, मलाही आवडतं गोड लोणचं, बरं पडतं. आणि लिंब वाया घालवण्यापेक्षा करते आता मी लोणचं बनवते. आणि लिंब मी दोन दिवसापासून काय केलं तर पाण्यात भिजवून छानपैकी फ्रीजमध्ये ठेवलं होतं मी, कारण का बाहेर ठेवलं तर खराब होतील. चांगले धुतलं लिंब आणि पुसून घेतले स्वच्छ. आणि आता मी हे जे हे बघा असे काप करते लिंबाचे, असे चिरून घेते लिंब. अजून मला किचन ओटा आवरायचं, संध्याकाळचं स्वयंपाकाला लागायचं, त्याच्या आधी म्हटलं साडेपाचच झालेले, तोपर्यंत आपण पहिला हे बनवूया लोणचं, म्हणून मी बनवते. चला चला तर मग मी ना सगळं पूर्ण चिरून झाले ना मग तुम्हाला दाखवते. हे पण सगळे मी ना जेवढे होते लिंब तेवढे मी चिरून घेतलेत. आणि त्यामध्ये मी टाकत आहे तिखट, मीठ, साखर. माझी बहीण म्हटली की साखर जास्त प्रमाण टाक, म्हणजे लिंबाच्या एक ते दीड पट साखर टाक, भरपूर साखर टाकली म्हणजे ते गोड होतं. त्या लिंबाला असतो आंबटपणा. आणि बघा इकडे मी हे पहा तिखट पण दाखव, हे बघा, हे पहा बॅडगी मिरचीचं तिखट आणलेलं होतं सोलापूरहून, कसं लाल चुटूक आहे बघा. हे पहा कसं आहे लाल चुटूक छान. आता हे मी लिंबामध्ये टाकणार आहे. लिंब पहिलं चांगली ना स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आणि मग मग चिरून घ्यायची होती. माझी बहीण म्हणते की त्याच्यामध्ये पाणी अजिबात व्हायला नको लिंबांना, तर हे पहा मी तसंच केलेलं आहे. लिंब छानपैकी कोरडी करून घेतली आणि मग पुसून स्वच्छ पुसून घेऊन मग मग मी चिरलेली आहेत. आता बघा तिखट, आता मीठ घालते याच्यामध्ये. बघा मीठ टाकला टाकते याच्यामध्ये. मीठ भरपूर घालावं लागतं, पण काही ऑलरेडी ह्या ह्या तिखटामध्ये ना मीठ आहे भरपूर, त्यामुळे मी प्रमाणातच टाकलेलं आहे.
आता सगळ्या लिंबांना ना तिखट मीठ लागलं गेलं पाहिजे. आणि साखर यामध्ये घालणारे साखर एवढं झाले की बाकी काही घालू नको म्हणली माझी बहीण. काही काही जण लवंगा पण टाकतामध्ये ह्याच्यामध्ये घालतात गोड लोणचामध्ये, पण मी काही घातलेलं नाही. हे पहा आता तिखट मीठ झालेलं आहे प्रमाणामध्ये. आता साखर टाकते याच्यामध्ये. हे पहा मी इथं यामध्ये टाकलेली आहे साखर. साखर प्रमाण भरपूर नाही, बाकी नाही आणायचं काय. कढी बिडी नाही करायची संध्याकाळी. कढी नको ना संध्याकाळी, कढी कढी करायची आहे का?
बाहेर नाही.
चला बघा, हे बघा चांगले एक जीव चांगलं हलवून घेणार आहे. लिंबाचं लोणचं ना काही काही जण काय करतात, उकडून घेऊन सुद्धा लिंब उकडतात आणि मग तसं करतात लिंबाचं लोणचं. पण माझी बहीण म्हणली नको करू तसं, पण मग तसं करता येतं, पण त्यातले बिया सगळे काढावं लागतील. पण मला ना हेच आवडतं. ते कसं ते साल असती ना लोणच्याची, ह्याची लिंबाची, अशी दांडातल्यासारखी वाटते मग ते असं नाही का, असे घट्ट घट्ट वाटते उकडल्यानंतर ते ते लोणचं. हे कसं छान लागतं. तर हे बघा साखर मी याच्यामध्ये भरपूर घातलेली आहे. ह्याच्यानंतर ना पाक होईल. आणि मला हे म्हणले होते की यात गूळ घालायचा, पण म्हणलं नको आता साखरच साखरच टाकूया, गुळाचं नंतर बघूया. कारण का माझ्याकडचं गूळ आहे ना, माझ्याकडचं गूळ आहे ना ते खूप दिवसाचा म्हणजे मागच्या महिन्यातला आहे. थोडा पिवळसर आहे आणि थोडासा काळपट गूळ आहे. ते दोन्ही मिक्स कसं करायचं, त्यापेक्षा म्हटलं चला पहिल्यांदाच घालतो तर आपण साखरेचं लोणचं घालावं. तर मग आता मी बनवलेलं इकडं लोणचं छान झालं तर मला आनंद होईल. बघू आता. मी आता बरणी पण नाही का, काचेची बरणी माझ्याकडे दोनच काचेच्या मोठ्या बरण्या राहिल्यात, कारण का सगळ्या फुटून. आणि ह्यानी काय कशाला लागतात कशाला लागतात म्हणून काचेच्या बरण्या काय विकत घेतल्या जात नाही. तर दोन आहेत, त्यात एकात मीठ आहे आणि दुसरी आता मी घासून घेणार आहे. घासून घेऊन त्यामध्ये हे लोणचं भरणार आहे. चला तर मी तुम्हाला सगळं रेडी झाल्यानंतर दाखवते पुन्हा. हे बघा लोणचं तयार झालेलं आहे.
म्हणजे मी बाटलीमध्ये भरून ठेवलेलं आहे आणि वरनं हे कापड, पांढरं कापड लावलेलं, म्हणजे बांधून टाकलेलं आहे. आमच्या आई असंच करायची. मी पहिल्यांदाच हे लोणचं असं केलेलं आहे, बनवलेलं आहे. तर बघूया आता किती सक्सेस होतं ते. हां
बघू आता खाल्ल्यानंतर.
हो, मग हे म्हणतात बघू आता खाल्ल्यानंतर. बघू ना मग आता डेअरिंग केल्याशिवाय होतं का? आपण नेहमी नेहमी माझ्या माहेरनं आणते, गेले की आणते, गेले की आणायची. यावेळेस सुद्धा माझ्या बहिणीने दिलं होतं लोणचं, गोड लोणचं मला आवडलं होतं, लगेच संपलं ते. ते आता खूप जणांना देते की माझ्या आईकडे देते, मला देते, माझ्या बहिणीच्या मुलीला देते माझी बहीण. त्याच्यामुळे ते सगळ्यांना वाटायचं म्हणलं की थोडं थोडंच द्यावं लागतं. तरी भरपूर तिने गुळंबा दिला होता, हे साखरंबा दिला होता, अजून लोणचं दिलं होतं. चला तर बघा, मी आता यावेळेस पहिल्यांदा केलेलं आहे लोणचं. बघूया तर मग कसं होतं ते मी तुम्हाला नक्की सांगेन. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.